नमस्कार मित्रांनो, काल भव्य असं आदत महाराष्ट्र चॅम्पियन सोन्या 50-50 केसरी मैदान पार पडलं. या मैदानामध्ये 75 गट, 9 सेमी आणि एक फायनल असं भव्य असं मैदान काल पूर्वत्वाला गेलं व सुंदर असं मैदान काल झालं. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपला चॅनल bailgadasharyat लाल घाटाचा सबस्क्राईब जरूर करा. त्याच्या शेजारील बेल आयकन म्हणजे घंटा या चिन्हावर क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच अशा प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. या मैदानामध्ये स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा आदत किंग साई देखील या मैदानामध्ये पळायला आला होता. तर मित्रांनो, आदत किंग साईने काल या मैदानामध्ये गुलालास पात्र होऊन 2 नंबरचा मान पटकवलेला आहे. याआधी झालेल्या माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्येही हा रणजित सर निंबाळकर यांचा साई फायनलचा आणि गुलालाचा मानकरी ठरला होता. मित्रांनो, या मैदानामध्येही सर्वांचं लक्ष मथुर व सर्जा या जोडीवरच होतं, कारण या जोडीची गुलालास राहण्याची आणि फायनलला मानकरी होण्याची सर्वात जास्त शक्यता होती. त्याच्यामुळे साईकडे एवढं जास्त लक्ष दिलं गेलेलं नव्हतं. आणि मित्रांनो, आपल्याला तर माहीतच आहे, रणजित सर निंबाळकर प्रत्येक वेळेस म्हणायचे की जरी साई आणि सुंदर हारो किंवा जिंतो मला एवढं काही वाटत नाही, परंतु सर्जा जर हारला तर मला फार दुःख होतं आणि सर्जा जर जिंकला तर मला फार आनंद होतो, कारण सर्जा हा रणजित सर निंबाळकर यांच्या गळातील ताईत होता. माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये मथुर आणि सर्जाला काही कारणास्तव सेमीफायनलला मार खावा लागला होता. परंतु मित्रांनो, याच रणजित सर निंबाळकर यांचा दुसरा हिरा म्हणजे आदत किंग साई याने त्या ठिकाणी सेमीफायनल पास करून तो माळशिरस हिंदकेसरी मैदानाचा गुलालाचा मानकरी ठरला होता आणि रणजित सरांचं नाव त्याने तिथं मोठ्या ह्याने काढलं होतं. माळशिरस मैदान झाल्यानंतर कार झालेल्या सोन्या 50-50 आदत केसरी महाराष्ट्र चॅम्पियन आदत केसरी मैदानामध्येही हाच रणजित सर निंबाळकर यांचा साई फायनलसाठी पात्र झाला आणि 2 नंबरचा मान पटकावला. या मैदानामध्येही स्वर्गीय रणजित सर निंबाळकर यांचं नाव साईनंच राखलं आणि बहुतेक प्रेक्षकांचं असं म्हणणं आहे की सर्जापेक्षाही साई हा रणजित सरांचं नाव कायम उजेडात ठेवेल. मित्रांनो, तुम्हाला जर आपला व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि आपला चॅनल bailgadasharyat नाथ घाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.